नमस्कार, मी पल्लवी. सगळीकडे पाऊस जोरात सुरू आहे. आमच्याकडे सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे. आता सकाळचे सव्वा नऊ वाजले आहेत. इकडे पाऊस पुष्कळ असल्यामुळे आज शाळेला सुट्टीही आहे. यामुळे आज मी आणि सोहम घरासमोरील धबधबा बघायला जात आहोत. हा रस्ता ओलांडल्याबरोबर इकडे आपल्याला धबधबा दिसतो. पूर्ण पावसाळ्यात आम्ही हे धबधब्याचे पाणी पितो. अतिशय थंड आणि चवीला गोड असते. उन्हाळ्यामध्ये विहिरीचं पाणी पितो. हे पाणी चवीला खूपच छान असते, अगदी गोड असते. आमच्या घरापर्यंत या पाण्याचा आवाज येत असतो. आजूबाजूचे लोकही या धबधब्याचे पाणी पितात. घरच्या सगळ्या कामांसाठी या पाण्याचाच उपयोग केला जातो. उन्हाळ्यामध्ये या डोंगरावर पाणी असत नाही, तेव्हा आम्ही या डोंगरावर जायचो, तिथे बसायचो. तिथे खूप छान थंड वारा यायचा, बरं वाटायचं. या डोंगरावर इकडे पाईपलाईन घातले आहेत. तिथून पाणी आम्हाला घरापर्यंत पोहोचते. कधी कधी मुसळधार पाऊस पडून ही पाईपलाईन हलते, त्यावेळी माझे मिस्टर आणि सोहम या डोंगरावर जाऊन तो पाईप नीट बसवतात.
नाही त्यांना आजच सुट्टी दिली ना.
ही आमचीच जागा आहे. यामुळे या पाण्याचा उपयोग आम्ही घरासाठी करू शकतो. या डोंगरावर काजूची झाडे आहेत. उन्हाळ्यामध्ये या डोंगरावर बसायला खूप मजा येते. थंड वारा आणि आजूबाजूला सगळी झाडे झुडपे. आम्ही पूर्वी खूप जायचो. आता मी तुम्हाला रस्त्यावरून हा डोंगर दाखवत आहे. तुम्हाला हा आमचा डोंगर आणि धबधबा कसा वाटला हे नक्की सांगा. आता मला नाश्त्याची तयारी करायची आहे, त्यामुळे मी घरी जात आहे.
पाणी.
आता आम्ही घरी जात आहोत. हे धबधब्याचं पाणी हे बघा, घराच्या गेटाजवळ हे लहानसे ब्रिज आहे. या ब्रिज खालून याप्रमाणे हे पावसाचे पाणी जात आहे. हे पाणी भंडीहोळेमधून येत आहे. हे पाणी सुद्धा कपिला नदीला जाऊन मिळते. आणि या वरून जे पाणी येत आहे ते आमच्या धबधब्याचं पाणी येत आहे. असे दोन्ही बाजूनी पाणी एकत्र येते आणि हे आमच्या घरामागे जी कपिला नदी आहे त्या नदीला मिळते. रात्रीच्या वेळी सगळीकडे शांतता असल्यामुळे या पाण्याचा आवाज घरापर्यंत येतो. सध्या सगळीकडे मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे तुम्ही सर्वजण आपापली काळजी घ्या. गरम पाणी प्या, गरम कपडे वापरा आणि याबरोबरच माझ्या रेसिपी बघत राहा. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.